पालकमंत्री आहेत, ते नेमकं काय संवाद साधतात ऐकूयात.
नाही, परंतु नागपूरमध्ये इतर राज्यातले लोक आणि इतर जिल्ह्यातले लोक सगळ्या खाजगी दवाखान्यामध्ये भरती झालेले आहेत. त्यामुळं आणि दुसरं असं की बिनधास्तपणे लोक फिरतायत शहरामध्ये. आमचं काम आहे की या रोगाला नियंत्रित करणे आणि या रोगावर मात करून पुन्हा जनजीवन सुरळीत करणे. त्यामुळं आम्हाला हे कठोर पावलं या ठिकाणी उचलावं लागत आहे.
एक तक्रार वारंवार येते की काही पॉझिटिव्ह रुग्ण सुद्धा बाहेर फिरत आहे, अशा तक्रारी आलेल्या आहे काही.
पालिकेचे
नाही, तेच मी या ठिकाणी बोललो ना की लोक स्वतःहून लपवतात, सांगत नाहीत आणि त्याच्यामुळे त्याचे परिणाम सर्वांना भोगावे लागतात. त्यामुळं हे कडक निर्बंध लावण्याची वेळ माझ्यावर आलेली आहे. यापूर्वी मी बोलताना सांगितलं होतं की मला नागपूरवर कडक बंधनं टाकण्याची वेळ माझ्यावर आणू नका, लॉकडाऊन लावण्याची वेळ आणू नका, म्हणून आज मी या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
पालिकेचे 5 रुग्णालय आहे, पण तिथे स्टाफची खूप कमतरता आहे आणि एकच सध्या रुग्णालय ॲक्टिव्ह आहे, इंदिरा गांधी.
कुठलं? नाही, असं काही नाही आहे. महानगरपालिकेचे सगळे रुग्णालय आता ॲक्टिवेट होतील. मागच्या वेळेला ज्या पद्धतीचे सगळे निर्णय झाले होते ते पूर्ण रिव्ह्यू केलं आम्ही, घेतला त्याचा रिॲक्टिवेट करतो आहोत आणि संपूर्ण यंत्रणा मागच्या 2 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने कामाला होती तशाच पद्धतीने पुन्हा कामाला लागेल.
बोला ना.
दररोज या संबंधीचा आढावा विभागीय आयुक्त महोदय या ठिकाणी घेतील.
कर्मचाऱ्यांची कमतरता आहे तिथे
कुठं?
दवाखान्यांमध्ये.
नाही, सर्व लोक आहेत आज, परंतु प्रेशर वाढतं आहे, आरोग्य यंत्रणेवर प्रेशर वाढत आहे म्हणून निर्णय घेतला. Thank you.
भाऊ
विरोधकांनी म्हटलं आहे की अधिवेशन घ्यायचं नाही, त्यामुळे कोरोनाची हे लाट असल्याचं पुढे केलं जातं.
नहीं, यहाँ देखिए कि बहुत बड़े पैमाने पे ऋतु बदलने के वजह से और नई जो ये प्रकार का कोविड यहाँ जो आया है उसमें केसेस बढ़ रही है. जैसे जैसे हम लोगों का ट्रेसिंग कर रहे हैं, कॉन्टैक्ट ट्रेसिंग कर रहे हैं, टेस्टिंग हो रहा है, उसमें ज़्यादा केसेस नज़र आ रहे हैं. जो हमारे प्राइवेट हॉस्पिटल्स है उसमें छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के और लोग बहुत बड़े पैमाने पे यहाँ एडमिट है और बाकी जिलों के भी लोग यहाँ पे महाराष्ट्र के एडमिट होने से नागपुर शहर में फिर से बढ़ना नहीं चाहिए, ये हमारा कोशिश है. लेकिन बहुत सारे इलाके हैं जैसे लक्ष्मी नगर हो गया, खामला हो गया, दिगोरी हो गया, वाठोड़ा हो गया, अयोध्या नगर हो गया, जरीपटका हो गया, ये इन ऐसे इलाकों में इसका प्रमाण बड़े पैमाने पर नजर आ रहा है, इसलिए हमको यह कार्रवाई करनी पड़ी है.
आपण बघतोय पालकमंत्री Nitin Raut आता माहिती देत आहेत, कडक नियम पाळावे लागणार आहेत, पण सध्या तरी नागपुरात लॉकडाऊन नाही असं त्यांनी आता स्पष्ट केलं. पण इथले रेस्टॉरंट्स रात्री 9 पर्यंतच सुरू राहतील असं देखील Nitin Raut यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलंय. इतरही बातम्यांचा आढावा घेत राहणार आहोत, इतरही बुलेटिनमध्ये भेटणार आहोत, पण आता या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.